ठाण्यात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कक्षात वकील राकेश किशोर तिवारी याने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ठाण्यात मूक निदर्शने करण्यात आली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती बांधून आंदोलन केले. सरन्यायाधीशांवर हल्ला म्हणजे न्यायव्यवस्थेवरच हल्ला असल्याची टीका मनोज प्रधान यांनी केली. रचना वैद्य, अभिजित पवार यांच्यासह पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची या मूक आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काल राकेश किशोर नावाच्या एका वकिलाने सीजेंच्या अंगावर बूट फेकून मारला. सीजे म्हणजे मला असं वाटतं न्यायदेवताचं सर्वात मोठं जर प्रतीक कोणी असेल या देशामध्ये तर तो सीजे आहे. आज जर तेही सुरक्षित नसतील तर ह्या भारतातला कुठला नागरिक सुरक्षित नाही. आणि जो विषय होता तो असा होता की खजुराहोमध्ये एक विष्णूचा एक हे होती ज्याच्यावर 16 सप्टेंबरला एक PIL दाखल केलेला या राकेश किशोर. आता त्याला एक प्रामाणिकपणे CJ सांगत होते की हा युनेस्कोची साईट आहे, हा सुप्रीम कोर्ट पण निर्णय घेऊ शकत नाही, हा एक ASIला निर्णय घ्यायला पाहिजे. त्याला त्याच्यात काय आक्षेपार्ह वाटलं कळलं नाही, पण सनातनाच्या नावावर त्यांनी काल जे केलं ते अतिशय घृणास्पद आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी बसलोय. आम्हाला असं वाटतं हे सनातन विचार, सनातन विचार याच्या नावाखाली एक बौद्ध जो सर्वात उंच पदावर बसलेला आहे त्याच्या विरोधात हे झालेलं आहे, बाकी काही नाही.
तर राकेश किशोर म्हणाले की हे ॲक्शनला रिॲक्शन होती.
जर तुम्ही ते सविस्तर ऐकलं तर त्यात अशी काहीच ॲक्शन नव्हती. त्यांनी एवढंच सांगितलं की जेव्हा तो ऐकायलाच तयार नव्हता, जेव्हा त्यांनी सांगितलं की खजुराहो युनेस्कोचा भाग आहे आणि ASIच करू शकते, म्हणजे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच याला परवानगी देऊ शकते, सुप्रीम कोर्ट देऊ शकत नाही, तेव्हा तो वारंवार विष्णूचं हे आमचा देव आमचा देव, मग त्यांनी एवढंच एक फक्त प्रतिक्रिया दिली, मग तुमच्या देवालाच सांगा की स्वतःला परत नीट कर, एवढंच ते एक वाक्य बोलले. त्याची पण दिलगिरी त्यांनी ताबडतोब मागितली होती. म्हणजे असं काहीच नाही. त्यांच्याबरोबर त्यावेळेसही आणखीन 2 जज होते, पण ह्यांच्यावरच हल्ला केला, कारण का आमचं वैयक्तिक मत आहे की ते बौद्ध आहेत आणि म्हणून त्यांच्यावर हा हल्ला झाला.
तर या
सर, देशात महाराष्ट्रात महिला देखील सुरक्षित नाही आणि आता सरन्यायाधीशांवर असा हल्ला होतोय, कसं पाहता या संपूर्ण गोष्टी?
कसं आहे, सरन्यायाधीश जेव्हा स्वतः पहिल्यांदा महाराष्ट्रात आले तेव्हाही त्यांना प्रोटोकॉल दिला नाही. म्हणजे ह्या शासनाकडून काय खूपशी अपेक्षा आता उरलेली नाही. फक्त आपल्या महाराष्ट्रातल्या बायका, छोटी पोरं सुरक्षित राहावं याच्यासाठी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करू शकतो. आणि आंबेडकर साहेबांच्या ना मानणारे आम्ही लोक आहोत, त्यांनी जे लिहून ठेवलेलं आहे त्याला त्याचं पालन या महाराष्ट्रात झालं पाहिजे, एवढंच आम्ही सांगू संविधानाचं.
सर, देशभरातून या गोष्टीचा निषेध होतोय, काय सांगतो?
प्रश्नच नाही. मला असं वाटतं की जेवढा निषेध झाला आहे त्याच्याही दहापट झाला पाहिजे, कारण काय आज जर सीजनवर हे होऊ शकतं तर हे कोणावरही होऊ शकतं आणि हे झालंच नाही पाहिजे.
पाच असेल.